करी विचार तो जनतेचा सज्ज हो.
हसत खेळत कसं जगायचं हे मी तुमच्याकडून शिकलो. संकटांशी दोन हात कसे करायचे हे मी तुमच्याकडून शिकलो. कष्ट मेहनत कशी करायची हे मी तुमच्याकडून शिकलो. आज माझी सर्व स्वप्न पूर्ण झाली ती तुमच्या पाठिंब्यामुळे. साहेब, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. कागल विधानसभेचे लोकप्रिय आमदार तसेच महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री व कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच सर्वसामान्य नागरिकांचे व शेतकऱ्यांचे आधारस्तंभ माननीय नामदार हसनसो मुश्रीफ साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष व गडहिंग्लज गोड साखर कारखान्याचे संचालक श्री सतीश पाटील.
चिकोत्रा प्रकल्पात.
आदरणीय आमचे नेते, या राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री आदरणीय मुश्रीफ साहेब, गेल्या 17 एप्रिल रोजी साहेबांचा आमच्या वाढदिवस आहे. तोही रामनवमीच्या दिवशी आहे, याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे. तर आदरणीय आमचे नेते हे गोरगरिबांच्यासाठी अहोरात्र झटणारे, काम करणारे, दीनदलित निराधार लोकांच्यासाठी रात्रीचा दिवस करणारे आदरणीय मुश्रीफ साहेब हे अखंड काम करत राहावेत. त्यांचे वयाचे 100वे त्यांनी पूर्ण करावी असं मी कडगाव गिरजोली जिल्हा परिषद मतदारसंघाच्या वतीनं मी त्यांना कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये त्यांचं काम असं अखंड चालत राहू असं परमेश्वर चरणी मी प्रार्थना करतो. धन्यवाद.